हातकणंगले तालुक्यातील जनरल लेबर युनियन महिला फेडरेशन रेंदाळ व वाठार येथील महिला संघटनेच्या वतीने आज हातकणंगले तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. अन्न सुरक्षा हा कायदा दोन हजार तेरापासून अंमलात आलेला असून अन्न सुरक्षेचा लाभ सर्वसामान्य लाभार्थ्यांना मिळत नाही. कित्येक गरीब गरजू लोक यापासून वंचित आहेत. म्हणून जनरल लेबर युनियन व महिला फेडरेशनच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आले. सदरचे सर्व लाभार्थी हे यंत्रमाग धंद्यातील कामगार व शेतमजूर असून किमान जगण्यासाठी अन्न सुरक्षेचा लाभ मिळावा व यंत्रमाग कामगारांना महागाईच्या निदर्शनानुसार मजुरी वाढ, महागाई भत्ते मिळावी असे आशयाचे निवेदन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, हातकणंगले तालुका तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी सौ स्वाती क्षीरसागर, सुजाता मोहिते, मौला नदाफ, रघुनाथ जयसिंगे, दिलावर मोमीन, मारुती पाटील, असलम मुजावर, संजय माळी, रामा जाधव, मारुती पाटील नायडू, महेश तुकडे, संजय कोळी, बाळू मठपती, तानाजी कुंभार, रंगा पाटील महिला कामगार उपस्थित होत्या. तसेच जनरल लेबर युनियन महिला फेडरेशन रेंदाळ या संघटनेच्या अध्यक्षा सौ स्वाती शंकर क्षीरसागर, उपाध्यक्षा सुजाता संतोष मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत अनेक आंदोलन मोर्चे घेण्यात आले. संघटनेच्या अध्यक्षा स्वाती क्षीरसागर व उपाध्यक्षा सुजाता संतोष मोहिते यांनी महिलांच्या न्याय हक्कासाठी सदैव अहोरात्र झटत असतात. आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातील कित्येक गावातील महिलांचे संसार त्यांनी आपल्या संघटनेच्या वतीने रोजगार देऊन संसार उभे केले आहेत. कित्येक महिलांच्या अडीअडचणीला मदत करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या आहेत. स्वाती क्षीरसागर मॅडम आणि सुजाता मोहिते मॅडम या आपल्या रोजच्या व्याप सांभाळून समाजकार्यामध्ये अग्रेसर भूमिका बजावत असताना आपणास दिसून येत आहेत. आजपर्यंत त्यांना गोरगरीब गरजू निराधार महिलांना मायेचा आधार देऊन आपल्या संघटनेच्या मदतीने त्यांच्यासाठी खंबीर व उभ्या राहिल्या आहेत. याच त्यांच्या समाजकार्याबद्दल त्यांना कित्येक सामाजिक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. आज त्यांच्या या कार्यामुळे त्या कोल्हापूर जिल्ह्याचे एक आदर्श महिला म्हणून नावाजलेले आहेत. महिलांचे खंबीर नेतृत्व म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे.
हाय आमच्या हक्काचं लाल बावटे की, लाल बावटे की. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या. लाल बावटे की.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.